Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उष्माघाताचा त्रास टाळण्यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यावी. वैद्य मुकुंद लिमये. दिवसेंदिवस तापमान वाढत चालले असून लाट उष्णतेची असल्याने शरीरावर दुष्परिणाम होतो. उष्णतेचा त्रास टाळण्यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यावी, असे लिमये निसर्गोपचार केंद्राचे वैद्य मुकुंद लिमये यांनी सांगितले. आपल्या शरीराचं तापमान नेहमी 37 अंश सेल्सिअस असतं. या तापमानातच शरीरातले सर्व अवयव नीट काम करू शकतात. घामाच्या रूपाने पाणी बाहेर काढून शरीर 37.1 अंश सेल्सिअस तापमान कायम राखतं. सतत घाम निघत असताना पाणी पित राहणे अत्यंत गरजेचं आणि अत्यावश्यक आहे. पाणी शरीरात इतरही अधिक महत्त्वाचं काम करतं. त्यामुळे शरीरातल्या पाण्याचा साठा कमी झाला तर शरीर घामाच्या रूपाने पाणी बाहेर टाकणं टाळतं. जेव्हा बाहेरचं तापमान 45 अंशाच्या पुढे जातं आणि शरीरातली कूलिंग व्यवस्था पाण्याच्या अभावाने ठप्प होते, तेव्हा शरीराचं तापमान 37च्या पुढे जाऊ लागतं. शरीराचं तापमान जेव्हा 42 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचतं तेव्हा रक्त तापू लागतं आणि रक्तातलं प्रोटीन अक्षरशः शिजू लागतात. स्नायू कडक होऊ लागतात. त्यात श्वास घेण्यासाठी लागणारे स्नायूही निकामी होतात. रक्तातलं पाणी कमी झाल्यामुळे रक्त घट्ट होतं. ब्लड प्रेशर अत्यंत कमी होतं. महत्त्वाच्या अवयवांना रक्तपुरवठा थांबतो. माणूस कोमात जातो आणि त्याचे एक एक अवयव अवघ्या काही क्षणात बंद पडतात आणि त्याचा मृत्यू ओढावतो. उन्हाळ्यात असे अनर्थ टाळण्यासाठी सतत थोडे थोडे पाणी पित राहावे व आपल्या शरीराचे तापमान 37 अंशच कसे राहील याकडे लक्ष द्यावे. उष्माघात टाळण्यासाठी शेतातली कामे सकाळी 6 ते 11, दुपारी 4 ते 6:30 या कालावधीत करा. काम करत असताना मध्ये मध्ये थोडा वेळ थांबून पाणी प्या. शक्यतो सुती व पांढऱ्या रंगाचे कपडे वापरा. डोक्यावर रुमाल, टोपी इत्यादीचा वापर करा. आहारात ताक, दही इत्यादीचा वापर करा. तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ, मद्यपान व मांसाहार टाळा. कोल्ड्रिंक्सऐवजी लिंबू सरबत, नारळ पाणी याचा वापर करा. दुपारी 11 ते 4पर्यंत काम, प्रवास टाळा. लहान मुलांना, गरोदर मातांना, आजारी व्यक्तींना दुपारच्या वेळी बाहेर पडू देऊ नका. अशक्तपणा, थकवा, ताप, उलट्या इत्यादी लक्षणे आढळल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या, असे वैद्य मुकुंद लिमये यांनी सांगितले.
Roll sir.
नमस्कार मित्र हो.
आता आपण सध्या बघत आहोत की सोलापूरमध्ये दोनच ऋतू आहेत म्हणले तरी चालेल, उन्हाळा आणि कडक उन्हाळा असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. आता जे तापमान आहे ते 41 सेल्सिअसच्या पुढं जात आहे, तर ह्यामध्ये अनेक जणांना उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. तर हा उष्माघात होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे याबाबत मी आज लिमये निसर्ग उपचार केंद्राच्या वतीने माहिती देणार आहे. साधारणतः आपण जेव्हा उन्हामध्ये तर प्रत्येकाला कामासाठी बाहेर पडावंच लागतं, मात्र आपण काळजी घेऊन म्हणजे व्यवस्थितरित्या आपण रुमाल वगैरे बांधून किंवा शक्यतो जमलं तर आपण 11 ते 4मध्ये बाहेरच जर नाही पडलं तर खूप चांगलंच आहे. कारण उन्हाचं म्हणजे तापमान जे आहे सोलापूरमध्ये खूप कडक ऊन आहे, तर त्यामध्ये आपण काळजी घ्यावी. गॉगल असेल, टोपी असेल, रुमाल असेल, हे बांधूनच आपण बाहेर पडावे, जेणेकरून आपल्याला उष्माघाताचा त्रास होणार नाही. कारण की जेव्हा शरीरातून घाम बाहेर पडत असतो, आपलं जे शरीराचं जे तापमान असतं ते 37 अंश सेल्सिअसपर्यंत असतं. मात्र ज्यावेळेस आपल्याला उष्णता अधिक वाढते आणि पाणी आपण आपल्या हातून जेव्हा कमी पिलं जातं त्यावेळेस काय होते की आपल्या रक्तामध्येच पाणी कमी जातं आणि त्याच्यामुळे आपल्याला बीपीचा त्रास होणं किंवा ब्लड जे लेवल आहे ती कमी येणं आणि त्याच वेळेस चक्कर येणं किंवा बेशुद्ध होणं किंवा कधीकधी तरी 42 सेल्सच्या वर जेव्हा आपलं तापमान वाढतं तर त्यावेळेस कधीकधी मृत्यू देखील ओढावू शकतो. तर असे हा उष्माघाताचा त्रास असतो. हा उष्माघाताचा त्रास आपण टाळण्यासाठी आपण निश्चितपणे उन्हामध्ये कमीत कमी आपण 11 ते 4मध्ये आपण वापर करू नये. 6 ते 11 या दरम्यानच आपली जी शेतातील कामं वगैरे जी आहेत ती करून घ्यावी. भर 12चं ऊन आणि उतरतीचं 4चं ऊन हे खूपच त्रासदायक आहे, विशेषतः लहान मुलांसाठी. आणि तसेच काही जे आहेत गरोदर मुली, तर त्यांनी देखील 12चं आणि 4चं हे ऊन टाळावं एवढीच विनंती. धन्यवाद.